नमस्कार मित्रांनो, कंबरदुखी व मणक्याच्या आजारांच्या पाचव्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. मी Doctor Kapil Patil, pain management consultant related to AVN, spine and other joint. मित्र हो, आमच्याकडे OPDमध्ये रेग्युलर जेव्हा पेशंट येतात तेव्हा आमच्याकडे नेहमी तोच प्रश्न असतो त्यांचा असतो की माझी जी कंबरदुखी किंवा माझ्या मणक्याचा जो आजार आहे हा स्लिप डिस्कमुळे आहे का नाही, ह्यासाठी मला MRI करावाच लागेल का, कारण MRIला नाही म्हटलं तर एक 5-6 हजार रुपये खर्च हा येतोच. तर अशावेळी काय लक्षणं तुमच्या शरीरामध्ये असतात ह्याच्यावर ठरतं की तुम्हाला स्लिप डिस्क आहे की नाही. म्हणजे तुम्ही डायरेक्ट MRI न करता जो प्रश्न आम्हाला जर जो पेशंट आम्हाला विचारतात त्याच्यामध्ये तुम्ही MRI करायची 100% गरज ही नाहीच आहे. ऑलमोस्ट 10तल्या 9 पेशंटचं दुखणं हे मणक्यातल्या चकती सरल्यामुळेच आहे, स्लिप डिस्कमुळे आहे, हे आपण ओळखू शकतो, कारण त्यामध्ये ही 5-6 प्रकारची लक्षणं असतात. तर मणक्यातील चकती सरकण्याचा जो एक वेळेचा भाग आहे, एक दोन प्रकार असतात, एक ॲक्यूट स्लिप डिस्क आणि एक क्रोनिक. ॲक्यूट म्हणजे काय, ज्यांचं दुखणं 1-2 दिवसापासून ते 1-2-3 आठवड्यापर्यंत आहे अशांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. म्हणजे ॲक्यूट स्लिप डिस्क, नुसतंच मला कंबरदुखी आणि मणक्याचा त्रास चालू झालेला आहे आणि मग मला ॲक्च्युली MRI करावं लागेल का डॉक्टर, असे जे प्रश्न विचारतात त्यासाठी हा व्हिडिओ आहे. क्रोनिक म्हणजे ज्यांचं काही महिन्यापासून म्हणजे 2-3 महिने काही वर्षापासून ज्यांचं दुखणं आहे त्यांना हे लक्षणं किंवा हे जे जे पॉईंट्स मी सांगणार आहे ते लागू पडत नाहीत. त्यामुळं ज्यांना नुकताच म्हणजे एकदम सडनली आधी नव्हतं कंबरदुखीचा त्रास, मणक्याचा त्रास आणि अचानक दुखायला चालू झाले कंबरदुखी किंवा पाय आणि त्यांना वाटतं की MRI केलाच पाहिजे काय, तर अशांच्यासाठी काही लक्षणं शरीरामध्ये शरीर दाखवत असतं, ती जर तुमच्यामध्ये असतील प्रेझेंट तर 100% समजायचं की तुम्हाला स्लिप डिस्क आहे. तर आपल्या व्हिडिओचा जो शीर्षक आहे तो काय आहे की स्लिप डिस्क झाली आहे की नाही हे मी कसं ओळखायचं आणि ते विदाऊट MRI तुम्ही जाणून घेऊ शकता का, तर नक्की स्लिप डिस्क झाली आहे की नाही हे विदाऊट MRI कसं जाणून घ्यायचं त्याबद्दल हे आता मित्र हो ही लक्षणं आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा. तर पहिलं लक्षण कोणतं, तर पुढं झुकल्यामुळं जे स्लिप डिस्क होते किंवा सडनली चकती बाहेर मणक्यातली येते ती कशा प्रकारे येते बघा. तर हे आपलं मणक्याचं मॉडेल आहे, हे दोन्ही पाय आहेत, ह्या दोन्ही पायाला कमरेतल्या नसा बाहेर सप्लाय करतात. तर कमरेमध्ये असे 5 मणके असतात, 5 4 3 2 1, इथून वर पाठ चालू होते. तर प्रत्येक मणक्याच्यामध्ये अशी चकती असते, ह्या चकतीचं काम काय आहे ते शॉक ॲब्झॉर्ब करणे.
ज्या वेळेला एखादी व्यक्ती असं झटकन खाली वाकून ओझं उचलाय जाते किंवा चुकून खाली पडते, तेव्हा ह्या चकतीवर असा प्रचंड असा ताण येतो सडन, आणि हे लाल कलरचं जे तुम्हाला बाहेर आलं दिसतं हे स्लिप डिस्क म्हणायचं. म्हणजे दोन हाडांच्या मधली जी चकती आहे ते अशा प्रकारे चकती बाहेर आले आणि ते चकती बाहेरून असे नसेला दाबते आणि मग पेशंटला सडन असं शूटिंग टाईप म्हणजे असं सुई टोचल्यासारखं दुखत असतं कमरेला, काही लोकांना खाली पायाला पण दुखणं येऊ शकतं. तर हे शक्यतो पुढं झुकल्यामुळं होतं. तर पहिलं लक्षण काय आहे की पुढं झुकल्यामुळे जर तुम्हाला ते जर दुखणं असेल तर ते समजून चला की शक्यतो हे मणक्याचं म्हणजे मणक्यातील चकती सरकल्याचं लक्षण आहे. दुसरा पॉईंट काय आहे, तर समजा काल परवा असं अचानक माझी कंबरदुखी पायदुखी चालू झाले आणि रात्री व्यवस्थित झोप लागले मला आणि पहाटेचं अचानक मला 4, 5, 6 वाजता किंवा 8, 9 वाजता सकाळी मला अचानकच दुखायला चालू झालं, मी झोपेतून एकदम जागा झालो, तर तेव्हा समजायचं की हे दुसरं लक्षण कन्फर्म करतं की तुमचं की मणक्यातील चकती सरकलेली आहे. कारण जेव्हा तुम्ही रात्रभर झोपताय आडवं तेव्हा तुमचे परत डिस्क असं पाणी शोषून घेते आणि स्वतःची साईज वाढवते. त्यामुळे जे ऑलरेडी स्लिप डिस्क झालेली आहे, चकती बाहेर सरकली आहे, ते अजून थोडं पहाटे येऊन अशी बाहेर येते आणि तेव्हा परत तुमचं रात्री गाढ झोपेत असताना आणि अचानक तुमचं दुखायला चालू होतं. म्हणजे ज्यांना कंबरदुखीचा आणि पायदुखीचा त्रास चालू झाला आहे आणि अचानक पहाटे दुखायला चालू झालं, सकाळी दुखत जास्त असेल तर समजायचं की त्यांचं स्लिप डिस्कचं लक्षण आहे. तिसरं लक्षण जाणून घ्या मित्र, शिंकणे किंवा खोकल्यामुळे दुखणं वाढले. तुम्ही झोपलाय किंवा बसलाय आणि तुम्हाला कंबरदुखी पायदुखी आहे आणि अचानक खोकल्यामुळं किंवा ठसका आल्यामुळं किंवा शिंकल्यामुळं जर पोटातलं प्रेशर वाढतंच आणि जर त्यामुळं जर तुमचं दुखणं कंबरदुखी किंवा पायदुखी वाढत असेल तर हेही कन्फर्म लक्षण आहे की तुम्हाला स्लिप डिस्क झाले आहे. कारण पोटातलं प्रेशर वाढल्यामुळं काय करतं, तो प्रेशर खाली मणक्याला दाबतो आणि जी चकती बाहेर आली आहे त्याला पण असा हादरा बसतो. म्हणजे आपण पाण्यात एक दगड टाकल्यानंतर कसे तरंग असतात त्या प्रकारे असं खोकल्यामुळे पोटावर ताण पडला आणि ते प्रेशर तुमच्या मणक्याला पडतं आणि ती बाहेर झालेली चकती आहे ती तुमच्या नसेला दाबते आणि तुम्हाला शूटिंग टाईप जसं टोचल्यासारखं पेन परत कंबरला आणि पायाला जाणवतं. असं हे म्हणायचं की तिसरं लक्षण. तर चौथं लक्षण काय आहे, तर जास्त वेळ बसल्यामुळे दुखतं. आता स्लिप डिस्क म्हणजे काय आहे, तर आणखीन एका पद्धतीने तुम्हाला समजावून सांगतो. तर आपण जे सँडविच खातो त्यामध्ये जे वरचा पाव असतो आणि खालचा पाव असतो ह्याच्यामध्ये जो स्टफ असतो त्यामध्ये आपण चीज वगैरे टाकतो आणि जर दोन जर दाबलं समजा पाव तर त्यातला चीज कसा बाहेर येतो, अशा प्रकारे स्लिप डिस्क होते. तर तुम्ही इमॅजिन करा की जर तुम्ही बसलाय असा आणि वरचा मणका आणि खालचा मणका ह्याच्यामध्ये दाब वाढला तर जी स्लिप डिस्क जी चकती बाहेर आले, चीजप्रमाणे जी बाहेर आले ती परत तुमच्या कमरेला आणि नसेला दाबणार. त्यामुळं जास्त वेळ बसल्यामुळं तुम्हाला मणक्यातील चकती जी सरकली आहे ती तुम्हाला दुखणं देऊ शकते. त्यामुळे हे चौथं लक्षण आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला कन्फर्म सांगू शकतो की आपण की तुम्हाला स्लिप डिस्क झाली आहे.
अशाच प्रकारे हालचाल करताना, म्हणजे झोपेतून उठून बसताना, बसून उठताना किंवा चालताना जेव्हा मणक्याची हालचाल होते, ऑलरेडी ते स्लिप डिस्क झाल्यामुळे ते नसेला टच होत राहतं, कमरेला टच होत राहतं, जी बाहेरले चकती आहे ती, तेव्हा त्याही वेळी तुम्हाला दुखत राहतं. ह्यातलं सगळ्यात शेवटचं ही जी पाचही लक्षणं सांगितली, ही पाचच्या पाच लक्षणं तुमच्यामध्ये प्रेझेंट पाहिजेत, तुमच्यामध्ये शरीरामध्ये जाणवली पाहिजेत, मगच त्याला म्हणायचं की तुम्हाला कमरेतील चकती सरकलेली आहे. म्हणजे यातलं एखादंच लक्षण आहे आणि मला ते स्लिप डिस्क झालं आहे असं जर तुम्ही गोंधळ करून घेणार असाल तर तो नका करून घेऊ, कन्फ्युजन नको. म्हणजे पाचच्या पाच लक्षण तुम्हाला ही तुमच्या शरीरामध्ये जाणवायलाच पाहिजेत. त्यावेळा तुम्ही नक्की तुम्हाला कमरेतील मणक्यातील चकती सरकलेली आहे, स्लिप डिस्क झाले आहे, हे तुम्हाला शुअर होऊ शकतं. तर मित्र बघितलं किती सोप्या पद्धतीने तुम्हाला जाणवू शकेल की एखादं तुमच्या अवतीभोवती किंवा मित्रपरिवारामध्ये समजा कुणाला असं अचानक कंबरदुखी चालू झाली तर त्याच्यामध्ये ही पाच लक्षणं आहेत का बघा. पाचच्या पाच लक्षणं जर आढळले तर 100% जाणून घ्यायचं की बाबा त्याला मणक्यातील चकती सरकली आहे. आणि मग आता ह्यामध्ये कसं असतं की जे ट्रीटमेंट जे असते किंवा जर प्रोटोकॉल जो असतो, ह्याच्या मागचे जर माझी तुम्ही व्हिडिओ बघितला पहिला दुसरा पार्ट वगैरे, तर तुम्हाला लक्षात येईल की ॲक्यूट स्लिप डिस्क झाल्यानंतर काय करावं लागतं. घाबरून न जाता पटकन MRI करून कुठं ॲडमिट होण्यापेक्षा एक हिचं एक प्रॉपर घरगुती काय तर प्रोटोकॉल असतात, ते जर फॉलो केला तर इझिली तुम्ही ह्या दुखण्याला बऱ्यापैकी मॅनेज करू शकताय. आणि तरीही समजा 2-3 आठवडे झाले आणि तुम्हाला अजिबात दुखणं कमी येत नाही तर मग पुढं MRI करून किंवा पुढची ट्रीटमेंट वगैरे तुम्हाला बघावे लागतात, पण तरी ह्याला मॅनेज करणं हे शक्य असतं. तर ही मित्र झाली पाच शरीरातील लक्षणं तुमच्या. आणखीन एक गोष्ट असते जी मी इथं मेन्शन केली नाही, त्याला म्हणतात की SLR test, straight leg raising test. हे डॉक्टर पेशंटची तपासणी करतात, त्याबद्दल मी तुम्हाला आता 2 मिनिटात सांगतो. मित्रांनो, आपण स्ट्रेट लेग रेझिंग टेस्ट म्हणजे SLR test ह्याच्याबद्दल जाणून घेणार आहोत. हे कशासाठी करतात? जेव्हा कमरेतील मणक्यातील चकती सरकलेली आहे की नाही, ॲक्यूट स्लिप डिस्क आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी. तेव्हा पेशंटला लक्षणं काय असतात? आयदर कंबरदुखी असू शकेल दोन्ही बाजूला किंवा पूर्ण कंबर दुखत असेल किंवा एखादा पाय दुखतो, तर ज्या साईडला दुखणं आहे तो पाय तुम्हाला तपासणीसाठी घ्यावा लागतो. ह्यासाठी पेशंटला सांगायचं की कोणतीही पेशंटला हालचाल करायची नाही. ज्या व्यक्तीने ही तपासणी करायची आहे त्या व्यक्तीने एक हात थाईजवर ठेवायचा, मांडीवर, आणि दुसरा हात बरोबर घोट्याच्या वर किंवा पिंढरीच्या खालच्या भागात ठेवायचा. आणि पेशंट काही हालचाल न करता तपासणी करणाऱ्या व्यक्तींना हळूच असा पाय उचलायला चालू करायचा आणि एकदम हळूच उचलायचा, कारण हे शूटिंग टाईप ऑफ पेन असतं, एकदम जोरात दुखत असतं. आणि पेशंटला सांगायचं की दुखणं आलं की आम्हाला थांबव.
तर 0 डिग्री ते ऑलमोस्ट 50 डिग्रीपर्यंत जर पेशंटला दुखत असेल तर समजायचं की ही टेस्ट पॉझिटिव्ह आहे, म्हणजे कमरेतील मणक्यातील चकती सरकली आहे. कारण 50 डिग्रीच्या वर जर तुम्ही पाय उचलायला गेला तर हॅमस्ट्रिंग मसल ॲक्टिव्ह होतात आणि जरी ते दुखलं 50 डिग्रीच्या वर जरी तुमचा पाय किंवा कंबर दुखलं तर ते it is related to hamstring muscle tightness. त्यामुळे ही टेस्ट निगेटिव्ह येऊ शकते किंवा तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता. त्यामुळे 0 ते 50 डिग्रीपर्यंत अंदाजे इथपर्यंत उचलल्यानंतर दुखत असेल तर पेशंटला मणक्यातील चकती सरकली असं समजायचं. ठीक आहे, ह्याला म्हणतात की स्ट्रेट लेग रेझिंग टेस्ट. तर ही टेस्ट 100% ती 5 लक्षणं सांगितली ती प्लस हे जर पाय उचलल्यानंतर तुम्हाला दुखत असेल, शूटिंग टाईप ऑफ पेन येत असेल तर समजायचं की कमरेतील मणक्यातील चकती तुमची सरकली आहे आणि त्याला ॲक्यूट स्लिप डिस्क झालेला आहे. तर मित्र, व्हिडिओ चालू करताना जो आपला आजचं शीर्षक होतं की कमरेतील चकती माझे म्हणजे मला स्लिप डिस्क झालं आहे की नाही हे कसं जाणून घेऊ विदाऊट MRI. तर हा जर व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित ऐकला असाल, ही 5 लक्षणं आणि जे आपण तुम्हाला SLR test सांगितली ही सगळी लक्षणं जर तुमच्या शरीरामध्ये असतील तर 100% तुम्हाला कमरेतील चकती सरकलेली आहे आणि तुम्हाला प्रॉपर गाईडलाईनची गरज असते. तर मित्र, अशाच साध्या सोप्या भाषेमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवत असतो. अजून मणक्याचे आजार, कसं बसायचं, कसं झोपायचं, कसं उठायचं, असे वेगवेगळ्या प्रकारच्या नाना प्रकारच्या शंका तुमच्या मनामध्ये असतात. अशा प्रकारचे आम्ही व्हिडिओ स्टेप बाय स्टेप बनवत जाणार आहोत. त्यासाठी जर आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा गरजू व्यक्ती वाटल्या त्या लोकांना तुम्ही शेअर करा. अशाच प्रकारे आम्ही एक नवीन आता गोष्ट चालू केली आहे की ऑनलाईन कन्सल्टेशन, म्हणजे जो हा नंबर आम्ही तुम्हाला दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही तुमचे जे काही रिपोर्ट्स असतील हाडाच्या कोणत्याही व्याधीच्याबद्दल ते रिपोर्ट्स तुम्ही पाठवून अपॉइंटमेंट तुमची बुक करू शकता. ती छोटीशी फीज असते आणि तुम्हाला टाईम दिला जाईल. त्या वेळेत आम्ही एक 5-10 मिनटात तुम्हाला जे काही शंका आहे तुमच्या मनामध्ये त्याचं आपण निरसन करू शकतो. अशाच प्रकारे आमचं फेसबुक आणि इंस्टाग्राम ह्याचंही पेजेस आहेत, त्यालाही जाऊन वेगळ्या प्रकारचे शॉर्ट व्हिडिओ आहेत तेही तुम्ही बघू शकताय. तर ओव्हरऑल काय की समाजामध्ये कंबरदुखी व मणक्याच्या आजारांच्याबद्दल जी संभ्रम अवस्था आहे ती दूर करण्यासाठी आम्ही हा प्रयत्न करत आहोत. यासाठी तुम्ही जास्तीत जास्त हे सगळे व्हिडिओ लोकांना शेअर करा आणि तुमचं ह्याबद्दलचं जे ज्ञान आहे ते वाढवा. हा व्हिडिओ मित्र तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप खूप आभार. Have a nice day, stay healthy.